कामगार मित्र, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये आज मितीला नव्वद हजार कर्मचारी कार्यरत आहेत. त्या नव्वद हजार कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे सर्व भत्ते, सोयी सवलती, त्याचबरोबर बरोबर वेतन मिळावं याकरिता माहे डिसेंबर तेवीसपासनं या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या तेरा संघटनाची एक संयुक्त कृती समिती एकत्रितरित्या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक व उन्नतीच्या दृष्टिकोनातनं तयार करण्यात आलेली आहे. या संयुक्त कृती समितीमार्फत महाराष्ट्र शासनाला व महामंडळाच्या व्यवस्थापनाला अनेक निवेदनं आणि मसुदे सादर केल्या करण्यात आले. त्या मसुद्याच्या अनुषंगाने शासनाने दिनांक सात ऑगस्ट रोजी मंत्रालय येथे सर्व कृती समितीच्या युनियन प्रतिनिधी तसेच राज्य परिवहन महामंडळातील उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक, त्याचप्रमाणे वित्त विभागाचे प्रमुख आणि महाराष्ट्र शासनाचे सर्व खात्याचे अप्पर सचिव, प्रमुख सचिव आणि दो मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्य सरकारी कर्मचारी आणि राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये जवळजवळ पस्तीस टक्के ते चाळीस टक्के तफावत असल्याचं आकडेवारीने निदर्शनास आणून दिलं आणि त्याचाच परिपाक म्हणून त्या बैठकीच्या सलग दोन तासच्या बै मॅरेथॉन बैठकीमध्ये असं सुनिश्चित करण्यात आलं की माननीय मुख्यमंत्री महोदयाने एक उच्चस्तरीय समिती गठन केली. त्या उच्चस्तरीय समितीमध्ये गृह विभाग, वित्त विभाग, प्रधान सचिव, त्याचबरोबर उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक आणि आपले फायनान्स डिपार्टमेंटचे एफ एन सी ओ आणि सर्व युनियनचे प्रतिनिधी यांची एक दोन बैठका घेण्याचं सुनिश्चित करण्यात आलं आणि त्याचा अध्यादेशही शासनामार्फत प्रसारित करण्यात आला. आणि त्या अध्यादेशामध्ये असं स्पष्ट सांगण्यात आलं की शेवटची बैठक दिनांक वीस ऑगस्ट चोवीस रोजी मंत्रालय येथे माननीय उपमुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अंतिम बैठक कामगारांच्या आर्थिक दृष्टिकोनातून होणार. गेली वीस तारखेपासून आम्ही सातत्याने महाराष्ट्र शासन आणि व्यवस्थापनाकडे सदर बैठकीच्या अनुषंगाने पाठपुरावा करीत आहोत. खरं तर शासन दरबारी अनेक महत्त्वाची कामे आहेत हे आम्हाला जरी ज्ञात असलं तर गेली राज्य परिवहन महामंडळाच्या या अमृत महोत्सव वर्षापर्यंत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये जवळजवळ चार करार झाले नाही. दोन हजार ते दोन हजार चार, चार ते आठ हे दोन करार आणि सोळा ते वीस आणि वीसशे चोवीस आणि आता होऊ घातलेला करार चोवीस ते अठ्ठावीस अशा पद्धतीने आमच्याकडे करार पद्धती ही कामगार कायदा एकोणीसशे छप्पन आणि एम आर टी ॲक्ट एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत कार्यप्रणाली सुनिश्चित करण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगाने वीसशे सोळाचं जे पॅकेज देण्यात आलेले आहे चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपयाचं, त्यामध्ये अनेक रकमा ह्या प्रलंबित आहेत, थकीत आहे. आणि वीसशे वीस ते वीसशे चोवीस जो काही एकतर्फी म्हणण्याऐवजी त्यावेळेच्या प्राप्त परिस्थितीनुसार अडीच, चार आणि पाच अशी जी काही वेतनवाढ देण्यात आली ती वेतनवाढ अत्यंत फसवी आहे. कारण वेतनवाढ देताना प्रशासन, शासन आणि युनियन प्रतिनिधी प्रतिनिधी यांच्यामध्ये करार होत असतो आणि त्या करारावर अंतिम मसुदा तयार करून त्यावर स्वाक्षरी झाल्यानंतर तो अंमलबजावणी केली जातो. म्हणजेच आमचा वीसशे सोळाच्या अनेक रकमा जवळजवळ अकराशे कोटीच्या आसपास रक्कम आमची प्रलंबित आहे आणि वीसशे चोवीस वीस ते वीसशे चोवीस हा करारच झालेला नसल्यामुळे आमची शासनाला विनंती का आमचा वीसशे सोळापासनं एक चार सोळापासनं करार पद्धती अनुषंगाने करार करावं. मागील जे काही घरभाडे भत्ता आहे त्याचप्रमाणे एक टक्का वेतनातील वाढ आहे त्या सर्व रकमा एक रकमी द्यावी. वीसशे वीस ते वीसशे चोवीस हा स्वतंत्र करार करावं आणि प्रस्तावित जो करार आहे वीसशे चोवीस ते वीसशे अठ्ठावीस त्याचा मसुदा आमच्याकडे आज मितीला तयार आहे, त्या अनुषंगाने पुढील बोलण्या करावं. शासनाने या सर्व गोष्टीचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासाच्या अंती असं ठरलं का मागील देयक हे देणं क्रमप्राप्त आहे आणि ते कायद्याने देणं हे बंधनकारक आहे. मग आडलं पुढं माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र शासनातील सर्व मंत्री महोदय वारंवार सुनिश्चित करता का राज्य परिवहन महामंडळातल्या कर्मचाऱ्यांना वेतनात तफावत आहे. मग आता तुम्ही सत्तेत आहात, सत्तेच्या अनुषंगाने इतर ज्या योजना तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून करता त्यापैकी राज्य परिवहन महामंडळामध्ये आता बत्तीस योजना चालू आहे आणि त्या बत्तीस योजनाचा भार खऱ्या अर्थाने एस टीचा प्रत्येक कर्मचारी हा चांद्यापासून बांध्यापर्यंत आपल्या कर्तव्याच्या अनुषंगाने परिपूर्ण करत आहे. जर एस टी महामंडळातले एवढे कर्मचारी अद्याप आपल्या योजना कर्मचारी आणि नागरिकांपर्यंत पोहोचवतात तर आमच्यावर अन्याय का? म्हणून आमची आपल्याला आग्रहाची विनंती, वीस तारखेपासून आज जवळजवळ सव्वीस तारीख आहे, सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही आम्हाला आजपर्यंत बैठकीत आम्ही बोलवलं नाही. या दोन दिवसाच्या आत महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून कृती समितीचे सर्व घटक पक्ष युनियनला एकत्रित बोलून मंत्रिमंडळाच्या मंत्री मंत्रालयामध्ये सदर बैठकीची आयोजन करून याचा शेवटचा पूर्णविराम माननीय मुख्यमंत्र्याने आपण या कुटुंबाचे पालक प्रमुख आहात, आपल्या माध्यमातून शासनाच्या अंगीकृत असलेल्या या उद्योगधंद्यामध्ये खरं तर हा उद्योगधंदा ना नफा ना तोटा या तत्वाच्या अनुषंगाने चालवला जातो. मग अडचण कुठे येते? जर आमच्याकडे आम्ही सर्व सेवा सु चांगल्या पद्धतीने देतो, प्रवासी वर्ग आणि नागरिकांची कुठे गैरसोय करत नाही. आम्ही जर विठ्ठलाच्या टायमाला जी काही पंढरपूरची यात्रा होतं त्यावेळेस आम आम्ही विठ्ठल त्यावेळेस आम आम्ही विठ्ठल रुसवायची तयारी ठेवली होती, परंतु जवळजवळ पंचवीस ते तीस लाख जे आमचे ग्रामीण भागातनं शेतकरी कुटुंबातनं कामगार वर्गातले भाविक येणार होती त्यांची गैरसोय होऊ नये, त्यामुळे तो प्रयोजन आम्ही तूर्त नऊ ऑगस्ट पर्यंत पुढे ढकलला. कारण आपण वीस तारीख वीस ऑगस्टला आपण अंतिम देण्याचं मान्य केलेलं आहे. आज आपल्या व्यस्त कार्यक्रमामधनं आमच्या या दोन दिवसामध्ये आमच्याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला भाग पडायला पाडू नका का आम्ही रुसलो तर गणपती बाप्पा सुद्धा रुसेल. कारण कोकणवासींना राज्य परिवहन महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ पाच ते आठ हजार राप बसेसच्या द्वारे वाहतूक केली जाणार आहे. सर्व गाड्यांचं बुकिंग अत्यंत परिपूर्ण झालेलं आहे. अशा वेळेस आमचा एस टीचा चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी, पर्यवेक्षक कर्मचारी, अधिकारी वर्ग यांनी चाक जर चांद्यापासून बांद्यापर्यंत थांबवलं तर संपूर्ण कोकणवासी आणि महाराष्ट्रातल्या प्रवासी दैवताची गैरसोय होईल. प्रवासी दैवतांना विनंती का आमची असलेली वेतनाची तफावत आपण आमचे खऱ्या अर्थाने पालक आहात, आमचे कुटुंब प्रमुख आहात आणि त्या अनुषंगाने आपण या गोष्टीबाबत येत्या आठवड्याभरात एकतीस तारखेच्या आत निर्णय घेऊन आम्हाला राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे सर्व सोयी सवलती आणि राज्य सरकारचं वेतन प्रत्येक प्रवर्गाला द्याल अशी आशा बाळगतो. अन्यथा शेवटचा मार्ग तीस तीन सप्टेंबर रोजी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम करू, याची संपूर्ण जबाबदारी राज्य सरकारची आहे. कारण आमचा उपद्रव्य मूल्य आजपर्यंत आम्ही आपल्यापर्यंत दर्शवलेला नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातील जर नव्वद हजार कर्मचाऱ्यांचा उपद्रव्य मूल्य जर खऱ्या अर्थाने आपल्याला बघायचं असेल तर ती तारीख जवळ आलेली आहे. त्या तारखेची वाट न बघता एकतीस तारखेच्या आत गोड बातमी देऊन आमच्या सर्वांचे प्रपंच आम्हाला आर्थिक स्थावर करून आम्हाला पूर्वश्रमीप्रमाणे म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी असलेलं राज्य सरकारप्रमाणेचं वेतन देऊन आम्हाला उपकृत करावं, एवढी आग्रहाची विनंती मी कृती समितीचा एक घटक म्हणून सुभाष जाधव, राज्य संघटक सचिव, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आपणास नम्रपणे करत आहोत.